सुरुवातीला बातमी आहे ती Raigad मधून. अलिबागजवळ खांदेरी किल्ल्याजवळ एक मच्छीमार बोट बुडाली आणि त्यावरील 5 खलाशांनी पोहत समुद्र किनारा गाठलाय. हे खलाशी 9 तास पोहत किनाऱ्यावर आले, तर उर्वरित 3 बेपत्ता खलाशांचा शोध सुरू करण्यात आलेला आहे. मासेमारीवरील बंदी उठायला आणखी आठवडा बाकी असतानाच मच्छीमार बोट समुद्रात गेल्याची माहिती आहे. दरम्यान आता हीच बोट उलटून यातील काही खलाशी बुडालेले आहेत, बेपत्ता आहेत, तर काही खलाशांनी 9 तास पोहत समुद्र किनारा गाठलेला आहे. खांदेरी किल्ल्याजवळची ही घटना आहे. अलिबागजवळ समुद्रात मच्छीमार बोट बुडाली, यातील काही खलाशी सुमारे 5 खलाशी पोहत समुद्रकिनारी आले. 9 तास पोहत या खलाशांनी किनारा गाठला, त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत, तर उर्वरित 3 बेपत्ता खलाशांचा शोध सुरू आहे. मासेमारीवरील बंदी अजून सुरूच आहे. ती बंदी उठायला आणखी एक आठवडा बाकी असतानाही मच्छीमार बोट समुद्रात गेल्याचंच पाहायला मिळत आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मेहबूब जमादार. मेहबूब, सध्या काय परिस्थिती आहे?
सध्या एकूण 5 जे खलाशी या बोटीवरचे आहेत हे अलिबागच्या शासकीय रुग्णालयात त्यांच्यावर उपचार चालू आहे आणि 3 आणखी जे खलाशी आहेत ते समुद्रामध्ये म्हणजे बोट बुडाली त्या ठिकाणापासून बेपत्ता आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. परंतु आता रात्रीही आधुनिक तंत्रज्ञान वापरून व काही पोलीस यंत्रणा असो, कस्टम असो व काही रेस्क्यू टीम असो यांची मदत घेऊन रात्रीही आधुनिक यंत्रणेच्या साहाय्याने या खलाशांचा शोध घेण्याचं काम आता काही वेळानंतर सुरू होईल. एकूणच ज्याप्रमाणे सकाळी उरण तालुक्यातील करंजा येथून एकूण 8 खलाशी सह ही मच्छीमार बोट समुद्रामध्ये निघाली होती. पहाटेच्या दरम्यान निघाली होती व साधारण अलिबाग तालुक्यातील थळ येथील खांदेरी किल्ल्याच्या परिसरात म्हणजे खांदेरी किल्ल्यापासून 7 नॉटिकल माईल्सच्या अंतरावर आले असता तेव्हा ही फायबरची जी बोट होती ही बोट वादळी वाऱ्यामुळे बुडाली व त्यानंतर 5 खलाशांनी फ्लोटरच्या साहाय्याने आपला जीव वाचवत 9 तास पोहून समुद्र किनारा गाठलेला आहे व 3 खलाशी मात्र अद्याप बेपत्ता आहे. त्यांचा आता रात्री शोध घेण्यात येईल. रात म्हणजे दिवसाचा शोध घेतलेला आहे पण रात्रीही शोध घेण्यात येईल. यांचा शोध आता आधुनिक तंत्रज्ञानाने शोध घेण्याचं प्रशासनाने ठरवलेलं आहे.
नक्की, धन्यवाद मेहबूब आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.